कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वैद्यकीय चाचणीनंतर कोर्टात आता कोरटकरला हजर केलं जाणार असल्याचं कळतंय. प्रशांत कोरटकर याला तेलंगणामधून बेड्या ठोकण्यात आल्या असल्याचं आपण पाहतोय आणि अगदी काही वेळातच कोरटकरची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये जरी कोरटकरला आणलेलं असलं तरी सुद्धा यापुढची प्रक्रिया बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे, कारण न्यायालयामध्ये हजर करण्याआधी वैद्यकीय तपासणी होणं हे गरजेचं असतं, बंधनकारक असतं आणि त्यासाठी आता आधी प्रशांत कोरटकर याला तपासणीसाठी नेलं जाणार आहे. काल दुपारीच प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर आता त्याला जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे. मात्र कोरटकरवरती केवळ एकाच ठिकाणी नाही तर राज्यभरात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळे पुढची कारवाई बघणं महत्त्वाचं असेल. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून, जे स्वतः जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या बाहेर उपस्थित आहेत. आपण जर बघितलं रणजित तर आता कोरटकरसाठी आजचा दिवस जो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देत फरार असलेला कोरटकर अखेर तावडीत सापडलाय. पुढे नेमकी कशी कारवाई होणार या संदर्भात सविस्तर माहिती द्या.
तब्बल महिनाभर प्रशांत कोरटकर यांना याने पोलिसांना तुरी दिलेली आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो लपून राहिलेला आहे. बस एक महिन्यानंतर प्रशांत कोरटकर आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा प्रशांत कोरटकरने कोल्हापूर कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयातून आपल्याला जामीन मिळावा यासाठी अर्ज दाखल केला होता, पण आता त्याला अपयश आलेलं आहे. कारण काल दुपारी कोल्हापूर पोलिसांच्या पथकाने प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक केलेली आहे. आता पुढची प्रोसेस जी आहे ती त्याला मेडिकल करण्यासाठी छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात नेण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी कोर्टात हजर करण्यात येणार आहे आणि कोर्टामध्ये पोलिसांच्या वतीने जी बाजू मांडण्यात येणार आहे ती बाजू मांडल्यानंतर त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी देण्यात येईल याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र प्रशांत कोरटकर गेली महिनाभर पोलिसांपासून लपून राहिला होता, पळून गेला होता, तो आता सापडलेला आहे. दरम्यान प्रशांत कोरटकर याने ज्या पोलिसांकडे जो मोबाईल त्याचा दिलेला आहे त्या मोबाईलमधला डाटा त्याने डिलीट केलेला आहे, त्यामुळे तो डाटा आता रिकव्हर करणं गरजेचं आहे. तसंच प्रशांत कोरटकरला या महिनाभरामध्ये कोणी कोणी मदत केली, कुठं कुठं तो राहिला होता, या सगळ्या गोष्टी पोलीस सध्या तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की हा संपूर्ण परिसर आहे महालक्ष्मीचा परिसर आहे आणि याच परिसरात आता शिवभक्त सुद्धा दाखल होत आहेत. आपण शिवभक्ताची प्रतिक्रिया ऐकूयात.
दोष असा आहे की राजमाता जिजाऊ, छत्रपती ShivajiMaharaj, संभाजी महाराज यांचा जो अपमान त्यानं केला होता, त्यामुळे मी पोस्ट टाकली होती कोल्हापुरी पायतानानं त्याचं खरं म्हणजे स्वागत हे करायला पाहिजे होतं. आणि हे आम्ही बघू, हे स्वागत त्याचं हे कोल्हापुरी पायतानानं नक्की होईल, कारण नुसता त्याला तिथं आणून आणि त्याला कायदेशीर कारवाई नाही का, त्यानं ज्या स्तरावर राजमाता जिजाऊंची जी बदनामी केलेली आहे, जो वाक्य जो बोललेला आहे ना, ते आमच्या शिवभक्तांच्या मनातून कधीही जाणार नाही, डोक्यातून जाणार नाही. त्यामुळे त्याला शासन ही शिवभक्तच करतील.
खरं तर आज प्रचंड आज
म्हणजे पायतान दाखवण्यावर तुम्ही ठाम आहात.
हे शंभर टक्के, शंभर टक्के.
आज आज मात्र प्रचंड पोलीस बंदोबस्त गराडा दिसतोय पोलिसांचा त्याच्या भोवती.
शाहिस्ते खान असाच लपला होता आणि त्यात शिवाजी महाराजांनी घुसून तिची बोटं कापली होती. ती गोष्ट वेगळी आहे आणि ते आमच्या मावळ्यांच्या रक्तात शंभर टक्के मिळायला पाहायला.
म्हणजे आज गनिमी कावा पाहायला मिळणार. काय काय ऍक्शन घेणार आहे?
हाय, आम्ही पायतान दाखवणार त्याला, शंभर टक्के पायतान दाखवणार.